आता बैलगाडी घेऊन आलो मी काटवातल्या शेतात. काटवातल्या शेतात जरा काम आहे आपल्याला. ऐक थांब रे. तर काम असं आहे की समोर आई ना, आई काढती मोहरी बटाट्यातली, बटाट्यातली मोहरी. आणि आपल्या खालच्या शेत आहे ना काटवातलं, तर खालच्या शेतात जी मोहरी आली होती ना, तर ती मोहरी काढली आईनी आणि बटाट्यातल्या शेतातली काढायची चालू आहे मोहरी. एक पंधरा वीस मिनिटात मोहरी काढून होईल. बैलगाडी काटवात मोहरी नेण्यासाठी आणली. या बैलाने घेतलं शिंग अडकून. थांब नाही, कसं जोत फिट झालंय. हे असं खिळीतून काढायचं. थांब ना, थांब थांब थांब, ऐक सरजा ऐक, काढ सरजा निघलं. उभं राहून दमच काढीत नाही बैल. हे आपलं बटाट्याचं शेत, बटाटे तर काढायला आले. ते एक बटाटे तरी बघू कसं आहे ते. ह्याच बटाट्याच बघू हाय का नाही. हाय हाय राव, हे लय मोठं नाहीत राव हे बटाटे. हा कशाचे आहेत की लेंड्याच निघायला लागल्यात, मोठे नाहीत काय नाही. तिकडे एक हे बघू, हे हाय राव बरं आहे, चांगले आहेत. आता भाव बी कमी का नाही का काय असन, पंधरा रुपये असन, पंधरा सोळा रुपये किलो. इकडं आपली मोहरी अशी, ही मोहरी आईने काढून ठेवली. हिथं ही बटाट्यातल्या रानातली मोहरी बरं का, कुठं कुठं उगून आलेली ना, तर ती कुठं कुठं उगून आलेली अशी. ब ऐक ना सरजा, तर ही अशी आई मोहरी काढते पुढं, अशी काढून एका जागा बंडल करून ठेवते. अशी आली मोहरी, तरी बरीच मोहरी आली बरं का सगळ्या शेतात, अशी पातळ पातळ सगळीकडे. आई तू काढून उरली हा. आता या बटाट्याचं पाणी बंद केलंय का दोन चार दिवसात बटाटे काढून घ्यायचे, त्यामुळेच अगोदर मोहरी काढायची, काढून घेतली आई. मग मी खालच्या रानातली भरक मोहरी, आपलं खालचं राजम्या शेत होतं ना, तर त्याच्यात बी मोहरी आलेली, तर ती मोहरी मी बैलगाडीत भरतो. ह्या बैलाला एक रिकामा असला ना दम निघत नाही, त्या खिळीला झटा झटायला जातो आणि मग एक शिंग अलीकडे होतं आणि एक शिंग पलीकडे होतं जुवाचे. ऐक कसं काढू, थांब ना, हे करतो सरजा ऐक, दम तर थोडं बी काढत नाही. हम्म बघा आता हे जोतं काढलं ना मी, जोतं ढिल्लं करून घेतो आणि परत इकडल्या बाजूने दांडी उचलायची, दांडी उचलली की मग तो काढून घेतो.
हम्म, काढलं. त्याला काढायची आयडिया आहे, म्हणजे जोतं काढलं, जोत असले त्याला काढता येत नाही, पण सारखा त्या खिळीला झटतो इकडं. त्याला आहे ना दोन्ही शिंगाच्या मध्ये इथं खाजवायचं असतं खिळीने इथं, तर त्याच्यामुळे ते खिळीपाशी शिंग नेतो. इथं काय होतं काय माहिती त्याच्या दोन्ही शिंगाच्या मध्ये इथं खाजवलं त्याला जरा बरं वाटतं. तिथं गोचिड वगैरे तर काय नाही आणि सगळी चांगली त्वचा आहे, तरी कशामुळे खाजं वाटतं काय माहीत असं. त्याच्यामुळे ते खिळीला झटतो सारखं. मग एक शिंग पलीकडे गेलं की मग काढता येत नाही त्याला, कारण की मागून बैलगाडीला दावा बांधले ना, दाव रिकाम असलं ना मोकळं, मग तो काढतो मनाने, अशी खाली मान घेऊन झटून झटून काढतो. आपली बैलगाडी तिथं उभा केली तो का सर्जाला दमच निघत नाही. आणि आईने अशा पेंड्या बांधून ठेवल्या त्याच्या, तर हे पेंड्या घेतो, दोन घेतो सोबत, अशा पेंड्या घेतो आणि बैलगाडीत रचून ठेवतो. ऐक ऐक रे बैल, थांब दम काढ की. ह्या पेंड्यात ना ह्या अशा बैलगाडी ठेवून घेतो. कुठं तिकडं आहेत ना पेंडी, ही वाली पेंडी. आई माग शेंडे करतो हा शेंगा. ह्याला मला एकट्याला ठेवता येणार नाही, थोड्या वेळाने आईचं कापून झालं ना मग आई येईन, मग आईन मी दोघं पेंड्या व्यवस्थित लावून घेतो. म्हणजे सगळी मोहरी ना व्यवस्थित लावल्यावर एकाच खेपेमध्ये जाईल, परत यायची गरज लागणार नाही. नाहीतर मी कशी बी भरली ना मग परत यावं लागेल दुसऱ्या खेपेला, कारण की मोहरी लई मोठी. हे काय खालच्या शेतात आहे ना, तर इकडं पण ही आईनी मोहरी काढून ठेवली अशी. हे बंडल बंडल जे दिसतात ना तर ते सगळे बंडल मोहरीचे आहेत. तर इकडं आपली चालू आहे मोहरी भरायची. आई आणि ती मोहरी इथं ठेवते, मग मी पायाने असे चुपून घेतो. आईने मोहरी ठेवली ना ती तसं पाय द्यायचा, मग व्यवस्थित चुपून बसती. ऐक ना, मी आज बटाटी आपली बैलगाडी ना बटाट्या शेतातच लावली, आज दोन लाईन बैलगाडीच्या मध्ये घेतल्यात. हे ऐक ना सरच्या दम काढ की जरा. हम्म, अशी मोहरी ठेवली ना परत असा पाय द्यायचा. पुढं घेऊ काय बैलगाडी? आई बैलगाडी पुढं घेऊ का? चल सर्च. ए I line line बघ की बैला लाईन सोडितोय बैल. अशी आता गाडी पॅक करून घेतली, बांधली. आई गाडीवर बसणार, आईचं झालं मी. ए पिलुडी पिलुडी सुटली बरं का. थांब थांब थांब, मीच आहे. चल इकडे, चल चल जाग्यावर चल इकडे. पुढे पुढे कुठे चाललंय?
बस बस, चल इकडे चल. अरे जागेवर चल, कुठं खातंय, चल घरी चल. त्याने ना उड्या मारून त्याची मेघ ढिली झाली आणि मेघ उपसून आली. बस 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 बस, चल इकडे जागेवर चल आता, चल जागेवर चल इकडे, इकडून ये ना पिलुडी, चल पुढे ये, चल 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 इकडे. बस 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 बस, थांब. बैलगाडी इकडं वरच्या शेतात आणली, आपल्या मकापासल्या शेतात. तर बैलाला गवत खायला टाकतो. सर्जल तर अगोदरच टाकलंय पलीकडं. इकडं आपण खड्डा खांदून त्याच्यात गवऱ्या ठेवून जाळ लावलाय. तर आपल्याला भाजायचा हुरडा. तर गेल्या वर्षी तर आपण ते स्पेशल हुरड्यासाठीच बी होतं सुरती म्हणून, तर ते हुरडा होता. पण ह्या वर्षी आपली काटमा ज्वारी ना, आज मोहरी आणा गेलो होतो ना, तर त्यावेळेस असे कणस आणले ज्वारीचे. तर ह्या ज्वारीचा आपल्याला हुरडा बनवायचा आहे. तर एवढे कणस आणले तिकडं. तर ह्याचा हुरडा कसा बनवायचा, हे आता ते गवऱ्यात ना त्याला जळून द्यायचं, त्याचा हार पडून द्यायचा. म्हणजे गौरी ती खाली कशी लाल लाल झाली तशा सगळ्या गौऱ्या लाल लाल होऊन द्यायच्या. नंतर एक कणीस आहे ना, तर त्याच्यात ते गौऱ्यांचा जाळ आहे ना खालचा लाल लाल कोळ कोळचा, काय म्हणतात त्याला, इस्तू. हां, तर त्या गौऱ्याच्या इस्तूत हे कणीस खाली लावून द्यायचं, म्हणजे असं पुरून ठेवायचं. मग एक पाच मिनिटांनी बघायचं, तर मग हे कणसात जे दाणे भरलेत ना ज्वारीचे, तर ते वरून सगळे भाजून निघतात, म्हणजे बाहेरच्या बाजूने, आणि मधून पण शिजलेवानी होतात. तर मग ते म्हणजे खायला बरे लागतात, चांगले लागतात आणि निघतात पण. पण गेल्या वर्षीचा जो हुरडा होता ना, तो हातावर चोळला तरी निघायचा, पण हे हुरडा आहे ना हातावर चोळून निघत नाही, ह्याला खाली पोत्यावर चोळावं लागतं. तर मी बैलगाडी वरच ठेवून आलो आहे ना गवताच्या शेतात, मग त्याच्यामुळे मला आता सांगता येणार नाही. म्हणजे मी बैलगाडी आणायला गेल्यावर आई भाजून काढीन, नाहीतर मी दाखवलं असतं मग कसं भाजतात ते. बगळे आज ए खिलारी चल, बगळे आज आपल्या हौदावर पाणी प्यायला आलेत. त्यांना आता घरीच जायचा टाइम झाला, एकदा पाणी पिऊन गेले ते, कारण खायला तर आपल्या हौदात काहीच नाही. चल खिलारी. तर आता इकडे चाललं हुरडा भाजायचा, तुम्हाला सांगतो कसं भाजायचं ते. ए पुळलं का नाही, <laughs> लाकूड आलं ना खाली. तर हे कणीस घेतलं ना, तर ह्याला काय करायचं, असं ह्याच्यात वीस ह्या बुडून ठेवायचं. ह्याच्यात हे लाकडं दिसत नाही, हे पहिले काय बुडवलेले आहेत. तर हे कणीस आहे ना असे बुडून ठेवले ना, हे वालं हे वालं, तर ह्याला थोड्या वेळाने असं गोल फिरवायचं, म्हणजे खालची बाजू भाजली असेल तर वरच्या बाजूने भाजेल, असं करून थोडंसं गोल फिरवायचं. आणि असे चालू आहेत. हे बघा आईनी आत्ता नवीन कणीस लावलं का.
तर असं चालू आहे. ह्याला म्हणतात हे ज्वारीचा हुरडा. आणि घे मागच्या वर्षी जे आपण खात होतो ना तो सुरतीचा हुरडा होता, तो कच्चा जरी चोळला ना तरी निघायचा. हे बघा इकडं असं चालू आहे चोळायचा, गरम गरम चोळावा लागतो. आणि खाली काही पडते का? हम्म, असं असा पोत चोळावा लागतोय. परत इकडचं कणीस झालं ना, आता आई भाजलेलं कणीस घेणार. ह्याच्यात आई राहतंय की का आणखीन
अडवायचं
पुन्हा हे बडवून काढायचं काढायचं.
बा
हा हा हरण्या पण बाजत राहिला फक्त, बाकीच झाले. हरण्या राहिला, हरण्याला आली, दोघं राहिले ते बघा हे. हो, हे काय बकेटीत पाणी सोडलंय. तर हे ना आता नवीन कणसं घेतली बरं का आईने दोन. ते बघा भाजले असे होते. हम्म हम्म असा पडतोय हुरडा. त्या कणसाला ना थोडा थोडाच हुरडा पडतो, हे बडविल्यावर जास्त निघतो हुरडा. हे चोळून झाल्यानंतर जे बाजूला कणसं ठेवलेत ना तर ते थोड्या वेळाने बडवायचे.
ते कसे लांबून माझ्या बघ.
हम्म हे पोळते. चला इकडे एक दोन कणसं फिरवतो तोवर मी असे गोल. मी लावलेलं कुठे ताजं लावलं होतं मध्ये एक.
काय लागा करू आम्हाला हे तर भाजा फक्त.
हे लावू का नवीन कणीस आई?
होय.
लय बाळा, हे असं काढून उचकायचं, लावायचं.
तर आता तर गोट्यातले तर सगळे कामं झालेत बरं का, फक्त बैलगाडी आणायची राहिली. नाही तिथं गायाला पाणी पाजले सगळ्यांना, फक्त लालेन हरण्या पाणी पाजले राहिले. तर ते मी बकेट इथं घरीच दाखवणार आहे पाणी त्यांना.
करपी ते कशाला कंस घे ना बरोबर आहे.
नाही तर बाकी मग बैलगाडी आणली ना आज लवकरच सगळे कामं उरकलेत आपले.
कंस करपाय लागली.
करपलं काय हे ते आईच्या लक्षात नाही, मी मध्ये एक दोन ठेवलेत ती.
मग काय झालं?
अर तो काय गोंधळच केला बाळा सारखं.
<laughs>
ते करपले.
अरे हलविलंच नाही आई, काय कर पण नाही तर काय माहिती.
हे सगळं एकाच माणसाने करायचं नसतं जमत.
बरं आता मी आलोय ना,
कशाला?
मी खावं लागतं ना, खायला कोणतरी पाहिजे.